श्री स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा मुलगा, मुलगी, सून, जावई बनून कोण येतं, ज्यांच्याशी तुमचं काही देणं घेणं असतं, तेच लोक आपल्या आयुष्यामध्ये आपले नातेवाईक बनून येतात. ते घेण्यासाठी आणि देण्यासाठी हे या जन्मातच तुमच्या पोटी जन्म घेतात. कधीकधी आपण असं म्हणतो की ह्याने माझ्याकडून ही वस्तू घेतली आणि मला परत दिली नाही, पण काय माहीत ते त्यांनी खरंच आपल्याकडून घेतली की ते आपल्या मागच्या जन्मीचं देणं बाकी होतं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कर्मफळ, कर्माची फळं कशी आणि कुठल्या प्रकारे आपल्याला मिळतात ते आज या छोट्याशा कथेच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर कृपया हा व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो, तुमचे दुःख दारिद्र्य स्वामी आई दूर करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपण इतरांना जे देतो आणि इतरांकडनं जे घेतो आपल्याकडे फिरून परत येणारच आहे. कर्मफळ प्रत्येकाला मिळते, ती कोणाला चुकत नाही. कथा अशी आहे की एक शिपाई होता, त्याचं आपलं असं कोणीच नव्हतं, ना आई ना बाबा ना बहीण भाऊ. जो रोजचे कामाचे पैसे होते तो ते साठवून ठेवत असे. एक दिवस त्याची ओळख एका व्यापाऱ्यासोबत होते. व्यापाऱ्यासोबत हळूहळू त्याची फार घट्ट मैत्री होते. काही दिवसानंतर व्यापाऱ्याने त्याला सांगितलं की तुझी जे जमा केलेले पैसे आहेत तू असेच ठेवतोस, त्यातून तुला काही फायदा होत नाही, पण जर तू ते माझ्या व्यापारामध्ये लावलेस तर तुला देखील त्याचा खूप मोठा फायदा होईल. शिपायाला देखील ही गोष्ट पटली. त्याने या गोष्टीवर विचार केला की माझे लग्न झाल्यावर ह्या होणाऱ्या नफ्यामुळे माझी बायको, माझ्या मुलाचे जीवन सुखाचे व आनंदाचे होईल. त्यामुळे त्याने आपली ती जमा केलेले पैसे आहेत, जे जमा केलेले रक्कम आहे ती सर्व व्यापाराला त्याच्या व्यापारामध्ये लावण्यासाठी देऊन टाकली. पण झाले असे की व्यापाराला आणखीन पैसे मिळाल्यामुळे त्याने आपला व्यवसाय आणखीन वाढवला आणि त्यामध्ये त्याला खूप सारा नफा झाला. तो अगोदर जितका श्रीमंत होता त्यापेक्षा जास्त श्रीमंत झाला. व्यापारी तर खूपच आनंदात होता. त्यातल्या त्यात एक दिवस लढाई सुरू झाली. लढाई सुरू झाल्यामुळे त्या शिपायाला लढाईवरती जावे लागले. त्या लढाईवर जाण्यासाठी त्याला शिपायाला जो घोडी दिली गेली ती घोडी खूपच मदमस्त होती. त्याला लगाम लावल्यानंतर देखील ती थांबायची नाही. त्या घोडीला लगाम दिल्यावर ती जास्त पळत असे. असं करत करत ती घोडी नेमकी दुश्मनाच्या छावणीत जाऊन थांबली. आता दुश्मनाच्या छावणीत गेल्यावर तिथे दुश्मनांनी त्या शिपायाला पकडले आणि त्याला ठार केले. शिपाई मारला गेला. ही गोष्ट जेव्हा व्यापाऱ्याला कळली तेव्हा तो खूप आनंदी झाला, कारण आता जो झालेला नफा आणि मुद्दल हे व्यापाऱ्याला कोणाला द्यावे लागणार नाही, कारण त्याने त्याच्याकडून जे पैसे घेतले होते तो व्यक्ती तर आता मरण पावला होता आणि शिपायाचा कोणी असा वारसही नव्हता. त्यामुळे ते सर्व पैसे आता व्यापाऱ्याकडेच राहणार होते.
असे 2 ते 3 वर्ष निघून गेले. त्यानंतर व्यापाऱ्याच्या घरी एका मुलाचा जन्म झाला. व्यापारी खूप आनंदात होता. त्यानं पूर्ण गावभर मिठाई वाटली. व्यापाऱ्याचा तो मुलगा खूपच हुशार होता. व्यापारी देखील त्याला खूप चांगले शिकवत असे. त्याच्या शिक्षणावर खूप पैसा खर्च करत होता, ज्यामुळे मुलगा मोठा होऊन उच्च शिक्षित बनू शकेल. जसा जसा मुलगा मोठा होत गेला तसतसा व्यापारी खूप आनंदात होता. जेव्हा मुलाचे शिक्षण पूर्ण झाले, मुलगा मोठा झाला, तेव्हा व्यापाऱ्याने ठरवलं की आता आपला मुलगा मोठा झालेला आहे, तेव्हा आपण मुलाचं लग्न करून द्यावं आणि हा सर्व कारभार मुलाच्या हाती सोपवावा. आपण मात्र संन्यासाश्रम घ्यावे. याप्रमाणे त्याने मुलगी बघितली, लग्न ठरलं. लग्नाच्या दिवशी तर व्यापारी खूप आनंदात होता. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता, कारण मुलगा खूप हुशार होता. त्याचे शिक्षण खूप चांगल्या प्रकारे झाले होते. आता व्यापाऱ्याच्या मुलाचे लग्न झाले. व्यापारी वृद्धी पण खूप चांगली झाली होती. त्याने आता विचार केला की आपण या सर्व व्यापातून मोकळे झाले आहोत. पण लग्न झाल्यानंतर काही दिवसानंतरच मात्र मुलगा खूप आजारी पडला. व्यापाऱ्याने खूप सारे डॉक्टर, वैद्य, हकीम सर्व काही करून झालं, पण मुलाला मात्र कशाचाही गुण येत नव्हता. जो जे सांगेल ते ते सावकारांनी केलं. तितके पैसे व्यापाऱ्याने खर्च करत होता, पण मुलाच्या प्रकृतीमध्ये मात्र कशाचाही फरक पडत नव्हता. एक दिवस डॉक्टरने सांगितलं की आता तुमचा मुलगा वाचणार नाही. जो आजार झालेला आहे त्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्याचा मृत्यू होणार आहे. डॉक्टरांचे हे बोलणे ऐकून मात्र व्यापाऱ्याला खूप दुःख झालं. त्याला काय करावे काही सुचत नव्हतं. तो फक्त रडत होता. आपल्या मुलाला घेऊन घरी जात असतो तेव्हा घरी जाताना त्याला रस्त्यामध्ये एक गृहस्थ भेटतो. त्याने व्यापाऱ्याला विचारले, काय झाले? तुम्ही इतके दुःखी का आहात? तेव्हा व्यापाऱ्याने सांगितलं की माझा मुलगा खूप आजारी आहे. हा खूप हुशार आहे, हा खूप शिकलेला आहे. याचं लग्न झालं आणि यानंतर हा आजारी पडला. मी खूप सारी औषधं केली, पण आता डॉक्टर सांगतात की हा वाचणार नाही. तेव्हा त्या व्यक्तीने सांगितलं की अरे, इतकीच गोष्ट ना, याच्यासाठी तुम्ही इतके दुःखी का आहात? आमच्या गावामध्ये एक वैद्यबुवा आहे. ते वैद्य अगदी मेलेल्या माणसाला देखील उठून उभे करतात आणि तुमचा मुलगा तर जिवंत आहे. तुम्ही त्याच्याकडे त्याला घेऊन जा. ते तुम्हाला फक्त 2 आण्यांचे औषध देतील आणि त्या 2 आण्यांच्या औषधामध्ये तुमचा मुलगा उठून उभा राहील. हे ऐकल्यावर व्यापारी खूप आनंदित झाला. तो पटकन आपल्या मुलाला घेऊन त्या वैद्याकडे गेला. वैद्य मुलाला पाहताच आणि 2 आण्यांच्या पुड्या त्याला देतात आणि घरी जाऊन त्याला त्या देण्यास सांगतात. व्यापारी आपल्या मुलाला घरी घेऊन जातो. घरी आल्यावर वैद्याने दिलेल्या पुड्या त्याला खायला देतो. ती औषधची पुडी खाल्ल्यावर त्याचा मुलगा मरण पावतो. आता मात्र व्यापारी खूप म्हणजे खूपच दुःखी झाला. त्याला काय करावे हे कळत नाही. तो फक्त रडत असतो. त्याची बायकोसुद्धा रडत असते. नवी नवरी रडत असते. संपूर्ण गाव रडत होतं. तेथून एक महात्मा जातात. तेव्हा त्या महात्म्याने ते वातावरण पाहिलं. तेव्हा ते तेथे आले आणि त्यांनी विचारलं की काय झालं आहे, तुम्ही सगळे इतके दुःखी का आहात? तेव्हा तेथील एक व्यक्ती म्हणाला, हा जो मुलगा आहे तो अगदीच तरुण होता, त्याचा आत्ताच लग्न झालेलं होतं आणि तो आता मरण पावला आहे, म्हणूनच सर्वजण दुःखी आहेत. आता तो महात्मा व्यापाऱ्याकडे जातो आणि त्याला म्हणतो, काय झालं, तू इतका का रडत आहेस? तेव्हा व्यापारी म्हणाला, माझा मुलगा इतक्या तरुण वयात मृत्यू पावला आहे तर मी रडू नाही तर काय करू? तेव्हा महात्मा म्हणाला, अरे पण त्या दिवशी तर तू खूप आनंदात होतास. व्यापाऱ्याने त्या महात्म्याकडे बघितलं आणि विचारलं, कोणत्या दिवशी? तेव्हा महात्मा म्हणाले, ज्या दिवशी त्या शिपायांना त्याची जमापुंजी तुला दिली होती. तेव्हा व्यापारी म्हणाला, व त्या शिपायानं ती त्याची जमापुंजी मला दिली, माझ्या व्यापारात ते मी लावली, त्यामुळे मी आनंदात होतो, कारण त्यामुळे माझा व्यापार अजून वाढला होता. त्यामुळे महात्मा म्हणाला, मी पण त्यानंतर देखील तर तू खूप आनंदात होता, तू आनंद खूप साजरा केलास, तू गावामध्ये पेढे वाटलेस. तेव्हा व्यापारी म्हणाला, कधी? तेव्हा महात्म्याने सांगितले, तू खूप आनंदात होतास त्या दिवशी शिपाई मरण पावला आणि त्यानंतर तू जेव्हा तुला मुलगा झाला तेव्हा तू तर पूर्ण गावामध्ये पेढे वाटलेस. तेव्हा व्यापारी म्हणाला, शिपाई मरण पावला तेव्हा मी आनंदात होतो, कारण मला आता त्याचे परत पैसे द्यावे लागणार नव्हते, कारण त्याला कोणी वारसही नव्हतं. माझा मुलगा झाला तेव्हा मी मिठाई वाटली, कारण मुलगा झाल्यामुळे आनंदी वातावरणामध्ये सर्वच जण पेढे वाटतात, म्हणून मी देखील पेढे वाटले. त्यानंतर महात्मा म्हणाला, पण त्या दिवशी तर तुझे पाय जमिनीला टेकत नव्हते, तू तर खूपच आनंदात होता. व्यापारी म्हणाला, कोणत्या दिवशी? तेव्हा महात्मा म्हणाल्या, ज्या दिवशी तुझ्या मुलाचा विवाह झाला. वडील आनंदातच असतात. तेव्हा महात्मे म्हणाले की इतक्या सगळ्या दिवशी जर तू इतका आनंदात होतास तर मग आज दुःखी का आहेस? तेव्हा व्यापारी म्हणाला, आज तर माझा मुलगा मरण पावला आहे, त्यामुळे मी दुःखी आहे आणि रडत आहे. तेव्हा महात्मा म्हणाला, तू दुःख करण्याचे काहीही कारण नाही, कारण शिपायाकडून जे पैसे घेतले होते ते पैसे घेण्यासाठी तो शिपाई तुझा मुलगा म्हणून आला. मुलगा जेव्हा जन्माला आला तेव्हा तुम्ही पेढे वाटले, काही पैसे मुलाच्या शिक्षणावर तू खर्च केलास, मुलाच्या राहणीमानावर तू खर्च केलास. आता राहिलेली रक्कम ती होती ती तू मुलाच्या लग्नाच्या वेळेस खर्च केलीस. आता शिपायाने तुला दिलेली मुद्दल संपली होती, त्याच्यावरती तुला जे नफा झालेला होता तो सर्व नफा औषधवरती खर्च झाला. आता सर्व खर्च झाल्यावर ते त्या पैशांमध्ये फक्त 2 पैसे आणि ते शेवटचे 2 पैसे वैद्याला the less. तिथे शिपायाचा सर्व हिशोब संपला आणि तो मुलगा मरण पावला. तेव्हा व्यापारी म्हणाला, ठीक आहे, मी जे पैसे शिपायाकडून घेतले ते होते ते वसूल करण्यासाठी शिपाई माझ्या मुलाच्या रूपामध्ये माझ्या घरी जन्माला आला.
पण आता ही जी त्याची बायको आहे तिचे काय? ते तर तरुणच वयामध्ये विधवा झाली. तेव्हा महात्मे म्हणाले की त्या शिपायाची जी घोडी होती ती अनतारुण्यामध्ये त्या लढाईमध्ये शिपायाला शत्रूच्या छावणीमध्ये घेऊन गेली होती आणि तिच्या मदमस्तीमुळे शिपाई मारल्या गेला होता. तिच्या मस्तीमुळे शिपाई अनतरुण वयामध्ये मारल्या गेला होता. त्याची शिक्षा म्हणून ती त्या जन्मी त्याची पत्नी म्हणून आली. तिने त्याला तरुण वयामध्येच धोका दिला. तुम्ही जे कर्म करत आहात ते तुम्हाला काहीही करून फेडावेच लागते. त्याचे फळ तुम्हाला कधीच चुकत नाही. केलेलं कर्म माणूस विसरतो, पण हा निसर्ग विसरत नाही. ही सृष्टी ते कधीच विसरत नाही. आपला बदला घेण्यासाठी तो पुन्हा फिरूनच येतो. म्हणूनच तर म्हणतात ना की आपण केलेले चांगलं आणि वाईट कर्म आपल्याला भोगावे लागते. म्हणून म्हणतात ना की कधीही आपले कर्म चांगले करा. स्वामी भक्तांनो, आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला संदेश कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.